नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी राहुल सोलापूरकर वर देशद्रोहांचा गुन्हा दाखल करा समस्त डोंबविलेकरांच्या वतीने मानपाडा पोलिसांना निवेदन राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवरायांच्या बाबतीत अपमानास्पद व गुन्हेगारी स्वरूपाचे वक्तव्य केल्यामुळे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी समस्त डोंबिवलीकरांच्या आणि शिवप्रेमी यांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते शिवप्रेमी यांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांच्या पुढाकाराने मानपाडा पोलिसांना निवेदन देऊन करण्यात आली यावेळी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील जिल्हा संघटक बंडू पाटील विभाग प्रमुख तेजस पाटील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विकास देसले, गजानन व्यापारी शिवप्रेमी संघटनेचे प्रकल्प चव्हाण श्रद्धा पाटील आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल राहुल सोलापूरकर नावाच्या या इसमाने जाणीवपूर्वक जाहीरपणे सोशल मीडियावर अपमानास्पद व चुकीचे वक्तव्य केले आहे त्यामुळे शिवप्रेमी लोकांच्या भावना दुखावल्या आहेत राहुल सोलापूरकरचे कृत्य व वागणे हे महाराष्ट्रात कायदा असू व्यवस्था निर्माण करणारे आहे राहुल सोलापूरकरच्या या वक्तव्यामुळे महाराष्ट्रात शिवभक्तांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी आज सकाळी डोंबिवली पूर्वेतील कावेरी चौक येथे समस्त डोंबिवलीकर आणि शिवप्रेमी जमा होऊन निषेध व्यक्त केला यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले लवकरात लवकर गुन्हा दाखल न झाल्यास स्थानिक भूमिपुत्र व शिवप्रेमी संघटना आणि समस्त डोंबिवलीकर यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते राहुल कोल्हापूरकर प्रयत्न केला अनेक वर्षापासून तो काही राज्यकर्त्यांनी आपल्या लपून ठेवला परंतु मागील काय काही काळापासून हिंदू जागृत होत आहे आणि जो खरा इतिहास आहे तो जनतेसमोर येत आहे आणि अशा परिस्थितीत काही आपल्या ते जैचंद राहुल सोलापूरकर असेल निरंजन टाकले असेल किंवा अनेक आपल्यातले जैचंद आहेत ते आपल्या धर्माच्या विरुद्धच बोलत असतात आणि अशा लोकांसाठी संसदेमध्ये एखादा का कायदा झाला पाहिजे जेणेकरून त्यांच्यावरती राष्ट्रगृहाचा गुन्हा दाखल होऊन त्याला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे अशी मी सरकारकडे मागणी करतो आणि आपल्या महाराजांबद्दल अपशब्द असे वापरलेले आहेत आपले महाराज आपलं दैवत आहेत लोकांच्या मनात आहेत दे। लोकांच्या देवाला आपण देवा आपल्या छत्रपती ठेवलेलं असे आपले दैवत आणि या राहुल सोलापूरकरांनी आपल्या महाराजांबद्दल अपशब्द वापरलं आज मी डोंबुळीच्या वतीने त्यांचा प्रचंड असा निषेध करतो मी खरंतर सत्यवान महाराजचं मनापासून अभिनंदन आभार मानेन की त्यांनी पुढाकार घेऊन जे जे शिवप्रेमी असतील लोकरीकर असतील त्यांना आव्हान केलं की बाबा याचा आपण निषेध केला पाहिजे याला जोडे आणले पाहिजेत याला जसं सर्व नेतिमंडळी सांगितलं की याला कुठेतरी एक सजा दिली पाहिजे कारण आपल्या आपण अपश पाहिजे आज महाराज नसते तर काय झालं ते परिषदेचं सांगितलेलं आहे आज महाराज असते तर आपले तालुका प्रभू महेश पाटलांनी सांगितलं की बाबा काय झालं असतं आणि आपल्या महाराजांबद्दल अपश्त मी त्यांचं मनापासून याला <स्था> कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि या राहुल सोलापूर कराला एक दानक्यानी टोकलं पाहिजे असं निषेध करतो आणि आम्ही सर्वजण या महानपणा फाउंडेशनला निवेदन देण्यासाठी जाणार आहोत की याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी याच्या गुन्हे दाखल करावे याच्यासाठी आम्ही मागणी करतो त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या राहुल सोलापूरकर याचा निषेध करण्यासाठी काल आम्ही एक पत्र दिलं पोलीस स्टेशनला आणि त्यानुसार आज परमिशन घेऊन त्याचा निषेध रॅली म्हणून इथून आज सुरुवात करत आहेत निषेध यासाठी की या आज तमाम हिंदुस्थानातील शिवप्रेमींची भावना या माते फिरूने चुकवलेले आहेत त्यांचा निषेध म्हणून त्याच्यावरती देशद्रोहाचा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा या पद्धतीचं एक निवेदन मानपाडा पोलीस स्टेशनला देण्यात येणार आहे तर त्यासाठी विद्यमान आमदार साहेब राजेश मोरेसाहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत नगरसेवक माजी नगरसे महेश पाटील साहेब आलेले आहेत बंडू पाटील साहेब आहेत तेजस पाटील आहेत असे अनेक शिवप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत होत्या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद